4 वर्षांनी जाळ्यात सापडलेल्या गुन्हेगाराची. नवी मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेला विक्की देशमुख टोळीतील राकेश कोळी या सराईत गुन्हेगाराला बेड्या ठोकण्यात यश आलंय. तब्बल 4 वर्ष त्यांच्यात आणि नवी मुंबई पोलिसांमध्ये पाठशिवणीचा खेळ सुरू होता. अखेर त्याला बेड्या पडल्यात. काय होतं नेमकं प्रकरण आणि कसा लागला तो पोलिसांच्या हाती, बघूयात याविषयीचा सविस्तर रिपोर्ट.
नवी मुंबई पोलिसांनी ज्याला बेड्या ठोकल्यात तो आहे सचिन गर्जे याच्या हत्येच्या गुन्ह्यातील 17वा आरोपी, कुख्यात गुन्हेगार आणि टोळीचा म्होरक्या विक्रांत उर्फ विकी देशमुखचा राईट हँड राकेश कोळी. एक दोन नव्हे तर तब्बल 4 वर्ष तो नवी मुंबई पोलिसांना चकवत होता. वारंवार वेशभूषा आणि लपण्याची ठिकाणं बदलत पोलिसांच्या डोळ्यात धुळफेक करत पळ काढत होता.
गेल्या 4 वर्षांपासून फरार असलेला कुख्यात गुन्हेगार विकी देशमुख टोळीतील आरोपी अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकला आहे. वेगवेगळे वेश परिधान करून पोलिसांना देत होता गुंगारा, मात्र आरोपी राकेश कोळी अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकला आहे. विकी देशमुख प्रकरणातील 17 आरोपींना ताब्यात घेण्यात नवी मुंबईतील गुन्हे शाखा पोलिसांना यश आले आहे. इतर आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत.
2019 सप्टेंबर महिन्यात विकी देशमुख आणि राकेश कोळीनं साथीदारांच्या मदतीनं नेरूळच्या सचिन गर्जेचं अपहरण केलं आणि अत्यंत क्रूरपणे हत्या केली. त्यानंतर त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावली. या प्रकरणात गुन्हे शाखेनं विकी देशमुखसह तब्बल 16 जणांना बेड्या ठोकल्या होत्या. पण राकेश कोळी काही हाती लागत नव्हता. अखेर शनिवारी त्याला सुद्धा पोलिसांनी अटक केली आहे. गव्हाण गावात तो आईवडिलांना भेटण्यासाठी आला तेव्हा गुन्हे शाखेच्या पथकानं झडप टाकत त्याच्या मुसक्या आवळल्या. या टोळीला जेरबंद करत उरण परिसरात असलेली या टोळीची दहशत संपवली. पण सचिन गर्जेंच्या हत्येनं खळबळ माजली होती. विकी देशमुख आणि त्याच्या साथीदारांनी 14 सप्टेंबर 2019 या दिवशी सचिन गर्जेचं सीवुड्सच्या ग्रँड सेंट्रल मॉलमधून अपहरण केलं. त्याला उरणच्या खाडी किनारी नेऊन बेदम मारहाण केली. त्यानंतर विकी देशमुखनं गोळी घालून खून केला आणि मृतदेह खाडीत फेकून दिला. समुद्राला आलेल्या भरतीमुळं सचिनचा मृतदेह किनाऱ्यावर आला. केलेला गुन्हा लपवण्याच्या उद्देशानं मृतदेह खाडीच्या गाळात पुरण्याचा प्रयत्न केला, पण पावसामुळं गाळातून मृतदेह बाहेर आला. अखेर विल्हेवाट लावण्याच्या उद्देशानं विकी देशमुख आणि त्याच्या साथीदारांनी मृतदेह चिरनेरच्या जंगलात नेऊन जाळला. इतक्या प्रयत्नांनंतर सुद्धा या टोळीनं केलेल्या गुन्ह्याला वाचा फुटली. नवी मुंबईसह विविध भागात खून, खंडणी, अपहरण, जीवघेणे हल्ले, अत्याचार या सगळ्याच्या सुमारे 38 गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल असलेल्या या टोळीला बेड्या पडल्या. या टोळीवर 8 गुन्ह्यांमध्ये मोक्का अंतर्गत कारवाई सुद्धा करण्यात आली आहे. राकेश कोळी सुद्धा याच टोळीतील कुख्यात गुन्हेगार आहे.
19 आरोपी आहेत, त्यापैकी 17 आरोपी अटक झालेले आहेत.
हा जो राकेश कोळी आहे तो गेली 4 वर्ष फरार होता. त्याला पकडण्यामध्ये आमच्या क्राईम ब्रँचच्या टीमला API Gangadhar Devde आणि PSI Pratap Desai यांच्या टीमला यश आलेलं आहे आणि आम्ही त्याला अटक करून माननीय न्यायालयात हजर करून त्याची पोलीस कोठडी रिमांड घेतलेली आहे.
राकेश कोळी वारंवार पोलिसांना चकवत होता. गुन्हे शाखेचं पथक त्याच्या मागावर होतं. अखेर त्यालाही बेड्या पडल्याच. गुन्ह्याला कधी ना कधी वाचा फुटतेच आणि गुन्हेगार कितीही हुशार असला तरी कायद्याचे हात त्याच्यापर्यंत पोहोचतातच. हेच नवी मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या पथकाच्या या कामगिरीतून पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. नवी मुंबईहून शिल्पा नरवडेसह रशीद इनामदार, Pudhari News.